त्यांच्या अत्याचारामधला मुख्य आरोपी होता. सकृतदर्शनी त्याच्या विरोधात भक्कम पुरावे पोलिसांकडे होते. त्याची चार्जशीट दाखल झाली होती आणि आज पोलीस त्याला तळोजा जेलमधून नेणार होते. अशा वेळेस त्या विकृताने रिव्हॉल्वर पोलिसांची काढून पोलिसांवर फायरिंग केली आणि फायरिंग करत असताना पोलिसांनी सेल्फ डिफेन्समध्ये जे म्हणजे API More जे तिथे जखमी झालेले आहेत, त्यांच्या पायाला गोळी लागलेली आहे, सेल्फ डिफेन्समध्ये जो गोळीबार केला त्यामध्ये त्याचा जागीच मृत्यू झाला अशी बातमी आता TV चॅनलवर दिसते आहे. याचा अर्थ त्याचा एन्काउंटर केला. आणि एक गोष्ट स्पष्ट आहे, आरोपी हा लैंगिक विकृत होता. याबाबत त्याच्या <clears throat> दोन्ही पत्नींचे जबाब आले, एका पत्नीचा त्याचा जबाब पण आला. मात्र आरोपी काही त्याने जे काही दुष्कर्म केलं त्याचं कोणी समर्थन करू शकत नाही. त्यामुळे पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ त्याचा जर एन्काउंटर केला असेल तर मला असं वाटतं याची चौकशी होईल आणि पोलिसांनी स्वतःच्या संरक्षणात केलेला एन्काउंटर याला काही विरोधकांनी तोंडसुख घेण्याचा प्रयत्न करू नये. पोलिसांनी त्यांची जबाबदारी पार पाडली. विरोधकांना.